मंडळी, जग कितीही विकसित झालं, कितीही मॉडर्नाइज झालं, आपण आपल्या संस्कृती आणि परंपरेला मात्र तग धरून राहतो. आणि त्याच अनुषंगाने आजच्या या उद्घाटन प्रसंगी आपण दीप प्रज्वलनानेच अर्थातच अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. आपण आपल्या या अंधारातील जीवनात आपल्या या सर्व गुरूंच्या साक्षीने आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर व्हावं, एक प्रकाशमय जीवन आपल्या सर्वांना मिळत राहो, हीच सदिच्छा आपण या दीपप्रज्वलनाच्या माध्यमातून आपण देवाचरणी साकडं घालतोय, देवाचरणी प्रार्थना करत आहोत. दीपप्रज्वलन इथे करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इनसाइट ट्वेंटी सिक्स क्रेडाईच्या माध्यमातून एक भव्य दिव्य असं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं असं हे सुंदर असं स्मरणिका इनसाइट ट्वेंटी सिक्स या स्मरणिकेचं उद्घाटन आपण करत आहोत. मंडळी, पुन्हा एकदा विनंती करते, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत या प्रकाशन प्रसंगी. नगराध्यक्षा सौ प्रणिताताई भालके यांच्या हस्ते आणि तसेच आदरणीय श्री प्रफुल्लजी तावरे साहेब यांच्या हस्ते आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण या स्मरणिकेचं प्रकाशन आपण इथे करत आहोत. एक सुंदर असं ग्रुप फोटो आपण इथे घेऊयात आणि पुनश्च उपस्थित सर्वांना मी विनंती करते, इनसाइट ट्वेंटी सिक्स ला एकदा जोरदार टाळ्या वाजल्या गेल्या पाहिजेत.
एक मिनिट हा. थोडं मागे या. ए राहुल मागे ये जरा.
सगळेच मागे या.
राहुल मागे.
खूप खूप धन्यवाद. इनसाइट ट्वेंटी सिक्स ला खूप खूप शुभेच्छा.
जावंच लागतं. आदरणीय शहा सर आणि शिरगाव सर कर सर त्यांची टीम सोबत माझ्याकडे आले होते या कार्यक्रमाचे पत्रिका द्यायला. तेव्हा आमच्या क- मध्ये चर्चा झाली की क्रेडाई संबंधात त्यांनी अतिशय छान अशी माहिती आम्हाला दिली. खरं तर बांधकाम व्यवसायामध्ये एक म्हणजे व्यवसायामध्ये प्रोत्साहन निर्माण करण्यासाठी आपण इथं काम करत आहात आणि म्हणजे बांधकाम व्यावसायिक आणि घर खरेदीदार यांच्यामध्ये एक वेगळा विश्वास निर्माण करून त्या आपल्या म्हणजे रिअल इस्टेट प्रोसेसला एक वेगळी चालना देण्यासाठी आपण सगळेजण इथं म्हणजे एक चांगली सेवा देत आहात. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी कौतुक करते. घर एक इवलंसं प्रेमाने थाटलेलं, सुख दुःख सगळे एकत्र वाटलेलं, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की छोटं असावं पण आपलं घर सुंदर असावं. शहा सरांसोबत चर्चा करताना मी सांगितलं होतं की आपल्याकडे म्हणजे घर बांधत असताना त्यांना एक वेगळी म्हणजे कोणच हे देत नाही, त्यांना माहिती देत नाही किंवा व्यवस्थित गायडन्स कुणाकडून मिळत नसल्यामुळं कशाही प्रकारे छोटेखानी घरं बांधले जातात. पण तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून एक सुंदर घर छोट्या जागेत कमी खर्चात एक चांगलं घर बांधू शकतो आणि हे आपल्या माध्यमातून तुम्ही करत आहात. खरंच आमच्या पंढरपूर करच्या सुशोभीकरणात देखील तुमचं एक मोलाचं योगदान आणि वाटा असणार आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे परत एकदा आभार व्यक्त करते. बिल्डर मेळाव्याच्या वतीने या बा म्हणजे बांधकाम व्यावसायिक विकास आणि संबंधित प्रोजेक्ट, फ्लॅट, अपार्टमेंट यांच्या स्कीम व या ठिकाणी सिमेंटपासून ते लिफ्ट पर्यंतच्या सर्व गोष्टी या एका ठिकाणी प्रदर्शनात आपल्याला इथं भेटतील. हा मेळावा पंढरपूर शहरवासियांना त्यांच्या स्वप्नातील घर शोधण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ नक्कीच भेटेल, जिथं त्यांना विविध किमतीच्या प्रॉपर्टी आपल्या एकाच ठिकाणी बघायला मिळतील. तसंच मला इथं आवर्जून सांगायचं आहे की आपल्या आता जो तयार झालेला बॉन्ड आहे तो शेवटपर्यंत राहावा.